शिवाजी पार्कवर फॅन्सची प्रचंड गर्दी, प्रत्येकाची नजर नेटकडे लागलेली. रस्त्यावरचे लोकही गाड्या लावून पार्कात येत होते, गर्दीत थांबत होते त्याची एक झलक मिळवण्यासाठी. कामाचा दिवस होता, धावपळीची वेळ होती, पण शिवाजी पार्कच्या आजूबाजूची गर्दी थांबली होती, कारण तो बॅटिंग करत होता. तो जो क्रिकेटच्या मैदानावर आला की सगळी मुंबई त्याला ओळखते मुंबईचा राजा या नावाने. रोहित शर्मानं जवळपास 2 तास मुंबईच्या शिवाजी पार्कवर प्रॅक्टिस केली, मोठे शॉट्स खेळले, आपल्याच लॅम्बोर्गिनीवर बॉल मारल्याच्या बातम्या आल्या. रोहितला बघायला जमा झालेली गर्दी, रोहितची बॅटिंग, अभिषेक नायरचं रोहितसाठी बॉडीगार्ड बनणं या प्रत्येक गोष्टीची चर्चा झाली. पण रोहित दिनेश लाड सरांचा स्टुडंट असला तरी रोहितची सुरुवात शिवाजी पार्कपासून झालेली नाही. साहजिकच प्रश्न पडतो, रोहितनं प्रॅक्टिससाठी शिवाजी पार्क का निवडलं? त्यात एका अवॉर्ड शोमध्ये रोहितला चॅम्पियन्स ट्रॉफीच्या यशाबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यानं द्रविडला Credit दिलं, पण तेव्हा कोच असलेल्या गौतम गंभीरला दिलं नाही. साहजिकच चर्चा झाली का? शक्यतो फार चर्चेत न राहणारा, निवांत राहणारा रोहित सध्या चर्चेत का आलाय? रोहितला कुणाला कुठला मेसेज द्यायचा आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात रोहित शर्मानं प्रॅक्टिससाठी शिवाजी पार्क का निवडलं. आता तुमच्या डोक्यात आला असेल तो रोहित शर्मा आहे, मुंबईचा राजा, त्याला वाटेल त्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करू शकतो. त्यावरून प्रश्न काय विचारायचे तर सिंपल आहे, शिवाजी पार्क हे कोणतंही ग्राउंड नाही. शिवाजी पार्कला इतिहास आहे, क्रिकेटचं कल्चर आहे. मुळात शिवाजी पार्क म्हणजे मुंबई क्रिकेटची पंढरी. अगदी सुनील गावस्कर आणि सचिन तेंडुलकर शिवाजी पार्कवर घडले, त्यानंतरही शिवाजी पार्कवर कित्येक दिग्गज घडले, अजूनही कित्येक प्लेयर्स घडतायत. रोहित तसा शिवाजी पार्कवर घडला नाही, पण आपण कुठल्या लिगसीला बिलॉंग करतो, आपण कुठल्या रूट्समधून येतो, हा मेसेज रोहितनं परफेक्ट दिला. त्यातही रोहितला प्रॅक्टिस करताना बघायला प्रचंड गर्दी झाली. तिकडे भारत विरुद्ध वेस्ट इंडिज टेस्ट मॅच सुरू आहे, त्याला गर्दी नसल्याच्या बातम्या सातत्यानं येत आहेत, पण फक्त रोहित येणार म्हणून प्रचंड गर्दी झाली आणि या गर्दीच्या बातम्या सुद्धा झाल्या. कॅप्टन्सी गेली असली तरी रोहित शर्माचा फॅनबेस टिकून असल्याची झलक सगळ्यांनी पाहिली. अर्थात रोहितनं कुठल्या क्लोज फॅसिलिटीमध्ये किंवा फार चर्चेत नसलेल्या ठिकाणी प्रॅक्टिस केली असती तर ही गर्दी जमली नसती. आता फक्त गर्दीचंच गणित साध्य झालं का? तर नाही. रोहितला मोठे शॉट्स खेळताना सगळ्यांनी पाहिलं. रोहित त्याच एलिगन्सनं बॅटिंग करतोय हे सुद्धा दिसून आलं. रोहितच्या फिटनेसवर प्रश्न उपस्थित झाले होते. रोहित इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये फक्त एक फॉर्मॅट खेळत असल्यानं, त्याला पुरेशी मॅच प्रॅक्टिस मिळत नसल्यानं रोहितचा लाँग टर्मसाठी विचार केला पाहिजे का असा प्रश्न सुद्धा चर्चेत आला होता. रोहितनं आपला टच हरवलेला नाही, आपण फिट आहोत आणि लाँग टर्म खेळू शकतो हा मेसेज सगळीकडे जाईल याचीही काळजी घेतली. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहितनं प्रॅक्टिस केली अभिषेक नायर सोबत. अभिषेक नायर सुद्धा मुंबईचाच माजी प्लेअर, पण त्या पलीकडे त्याची ओळख म्हणजे नायर टीम इंडियाच्या कित्येक प्लेयर्सचा पर्सनल कोच सुद्धा आहे, ज्यात सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे रोहित शर्मा.
2011च्या वर्ल्ड कप टीममध्ये रोहित शर्माचं सिलेक्शन झालं नव्हतं. पियुष चावला टीममध्ये आला आणि रोहित टीममधून बाहेर पडला. पण त्यानंतर मात्र रोहितनं एक गोष्ट सिरियस घेतली, ती म्हणजे फिटनेस, आणि त्याला फिट करण्याची मोहीम पार पाडली ती अभिषेक नायरनं. नायरनं रोहितला फिट केलं, रोहितचं कमबॅक अक्षरशः गाजलं. रोहितनं IPLमध्ये रन्स केले, डोमेस्टिक क्रिकेटमध्ये सातत्यानं मोठे स्कोर लावले. त्याच्या बॅटिंगमध्ये इतकी कन्सिस्टन्सी होती की त्याला टीम इंडिया चान्स द्यावा लागला. त्याला काही वेळा अपयश आलं तरीही त्याला बॅक करत राहावं लागलं. त्यानंतरच टीम इंडियाला मिळाला रोहित शर्मा, प्रत्येक मैदान गाजवणारा रोहित शर्मा. एका बाजूला जशी रोहित शर्माची प्रगती होत गेली तशीच अभिषेक नायरची सुद्धा प्रगती होत गेली. तो कोलकाता नाईट रायडर्सचा असिस्टंट कोच बनला आणि त्यानंतर टीम इंडियाचा सुद्धा. टीम इंडियाचा असिस्टंट कोच होण्याआधीही नायरनं KL Rahul असेल, रिंकू सिंग असेल अशा कित्येक प्लेयर्सला ट्रेन केलं. त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकवण्यात नायरनं महत्त्वाची भूमिका बजावली. साहजिकच नायर प्लेयर्स फेवरेट होता. त्यांना आणि गौतम गंभीरनं सुरुवातीला सोबत काम केल्यानं त्याच्या गंभीर कनेक्शनची सुद्धा चर्चा झाली होती. पण टीम इंडियामध्ये नायर वर्षभर सुद्धा असिस्टंट कोच म्हणून काम करू शकला नाही. त्याआधीच त्याला साईडलाईन करण्यात आलं. तेव्हा न्यूझीलंड विरुद्धच्या सिरीजमधला पराभव, त्यानंतर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधला पराभव या गोष्टी कारणीभूत असल्याची चर्चा झालीच. पण सोबतच आणखी एक मुद्दा चर्चेत आला, तो म्हणजे गंभीर सोबत अभिषेक नायरचं बिनसलं आहे का, आणि असेल तर ते कशावरून. नंतर या चर्चा थांबल्या, पण गंभीर वर्सेस नायर असा वाद निर्माण झाला आहे का ही चर्चा मात्र अजूनही होते. आता त्याच अभिषेक नायरसोबत रोहित प्रॅक्टिस करताना दिसला. एका बाजूला गंभीरनं रोहितच्या कॅप्टन्सीबद्दल निर्णय घेतला होता का असं बोललं जात असतानाच रोहितनं नायरसोबत प्रॅक्टिस करून कमबॅकच्या तयारीसोबतच रीतसर मेसेज देण्याचा कार्यक्रम सुद्धा केलाय का ही गोष्ट आता चर्चेत आहे. रोहित शिवाजी पार्कला प्रॅक्टिसला येण्याआधी सेटच्या कार्यक्रमाला हजर राहिला होता. या कार्यक्रमात त्याला चॅम्पियन्स ट्रॉफी आणि T20 world कपबद्दल प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा त्यानं या दोन्ही टुर्नामेंट्समधल्या यशाचं क्रेडिट राहुल द्रविडला दिलं. आता द्रविड T20 world cup वेळी कोच होता, पण चॅम्पियन्स ट्रॉफी वेळी गौतम गंभीरनं कोचिंग केलं होतं. साहजिकच रोहितनं गौतम गंभीरला अनुल्लेखानं टाळलं का अशी चर्चा सुरू झाली. पण रोहितच्या उत्तराचा आणखी एक अर्थ काढला गेला, तो म्हणजे रोहित कोचची जुळवून घेत बसला नाही, आपल्याला कोणाची हाजीहाजी करून नाही तर स्वतःच्या ताकदीवर खेळायचं आहे हे दाखवून देत मोकळा झाला. पण एक बेसिक प्रश्न पडतो, नेहमी सरळ सोट असणारा रोहित, फारसा बातम्यांमध्ये न येणारा रोहित तिरकी चाल का खेळतोय? तर कारण सिंपल आहे. रोहित शर्माला ऑस्ट्रेलियामध्ये खेळायचं आहे आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धची सिरीज झाल्यानंतरही खेळायचं आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी झाल्यानंतर फॉर्ममध्ये नसलेल्या रोहितला रणजी क्रिकेट खेळण्याचा सल्ला देण्यात आला. त्याप्रमाणे तो रणजी खेळला सुद्धा, पण तरीही इंग्लंड दौऱ्याआधीच त्यानं रिटायरमेंट घेतली, ते सुद्धा फक्त सोशल मीडियावर एक स्टोरी टाकून. तेव्हाही BCCIनं रोहितला साईडलाईन केलं का, BCCIनं रोहितला कॅप्टन्सी जाणार असल्याचा मेसेज दिला का, अशा चर्चा झाल्या. त्यानंतर BCCIच्या वतीनं राजीव शुक्ला यांनी स्टेटमेंट केलं की BCCI कोणत्याही प्लेअरला रिटायर व्हायला सांगत नाही, पण तरीही रोहितला डावलल्याची चर्चा सुरूच राहिली. यावेळी मात्र रोहितनं आधी फिटनेसवर काम केलं, मग शिवाजी पार्कसारख्या चर्चेतल्या ठिकाणी ओपन नेटमध्ये प्रॅक्टिस करत आपला टच दाखवून दिला आणि BCCIला एका गोष्टीबद्दलचा क्लिअर मेसेज दिला, आपला लॉंग टर्म खेळण्याचा इंटेंट. रोहितची ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या वन डे सिरीजसाठी निवड झाली असली तरी ती त्याची शेवटची वन डे सिरीजसुद्धा असू शकते, कारण सगळं गणित रोहितच्या परफॉर्मन्सवर आले. इतकी वर्ष टीम इंडियासाठी खेळल्यानंतर सुद्धा रोहितला पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध करायचंय, ज्याची एक झलक त्यानं दाखवून दिली. खेळ BCCIच्या हातात असला तरी हिटमॅननं ताकद दाखवली. तुम्हाला काय वाटतं, BCCI Rohit शर्माबद्दल काय निर्णय घेईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.